श्री शंकर प्रसन्न. आपल्या भारत देशात श्री शंकराची 12 प्रसिद्ध स्थाने आहेत. त्याला 12 ज्योतिर्लिंगे असे नाव आहे. ही हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत वेगवेगळ्या भागात आहे. म्हणजे शिव हा सर्वांचा आवडता देव आहे. हा देव जितका तापट आहे तितका भोळासुद्धा आहे. रागवला तर तिसरा डोळा उघडून सर्व विश्वाला भस्मसात करील, नाहीतर आईपेक्षा जास्त मायेने सांभाळ करील. भगवान शंकर म्हणजे पुराण पुरुष, स्मशानात राहणारा, अंगाला राख फासणारा, गळ्यात सर्पांचे हार, मस्तकावर जटांचा भार असणारा असा देव आहे. यांना लक्ष्मीचा लोभ नाही. हिरे मानकांपेक्षा यांना निसर्गप्रिय आहे. हिमालय पर्वतावर बर्फात आच्छादलेल्या निसर्गरम्य स्थळी हे राहतात. यांची पत्नी पार्वती, हिमालयाची मुलगी पार्वती. माता पार्वती म्हणजे मूर्तिमंत सौंदर्य. पार्वती माता म्हणजे आदिमाया आहे. या पुराण पुरुषांच्या आणि आदिमायेच्या इच्छेने हे सर्व जग निर्माण झाले आहे. भारतात सर्वत्र श्रीशंकरांची पूजा होते. आसेतू हिमाचल ही प्रसिद्ध स्थाने आहेत. त्यांना 12 ज्योतिर्लिंग असे म्हणतात. तर आज आपण एका ज्योतिर्लिंगाची माहिती जाणून घेणार आहोत. प्रत्येक नवीन व्हिडिओमध्ये 12 ज्योतिर्लिंग माहिती मिळणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला तो लगेचच तुमच्या मोबाईलवरती येईल. तर मग चला ऐकूया ज्योतिर्लिंग श्री काशी विश्वेश्वर. काशी म्हणजे भारताचे धर्महृदय आहे. 7 मोक्षप्रद पुर्यांमधील सर्वश्रेष्ठ नगरी आणि भगवान शंकरांचे आवडते स्थान म्हणून काशीचा लौकिक हजारो वर्षापासून पसरलेला आहे. काशी म्हणजे प्रकाशणारी नगरी. भगवान शंकरांना येथे निवास करताना आनंदाचा ठेवा लाभला म्हणून हे आनंदवन. भगवान शंकर हे स्थान सोडून कधीही विमुक्त होत नाहीत आणि प्रलयकाली शंकर सर्व सृष्टीचा संहार करतात ते महास्मशान. अशा अनेक नावांचा उलगडा पुराणांत केला गेला आहे. गंगेच्या अर्धचंद्रासारख्या आकाराच्या काठांवर वसलेले काशीनगर खूप मोठे आहे. येथे अनेक घाट बांधलेले आहेत. काशीची प्राचीनता वेदाइतकी मागे जाते. तेव्हाचा काशीचा पराक्रमी प्राचीन राजा दिवोदास याचे वर्णन स्कंदपुराणात आहे. बुद्ध काळांतही काशीचे राज्य गाजलेले होते. त्या काळात तेथे व्यापारही मोठ्या प्रमाणात चालत असे.
बौद्ध काळाच्या ऱ्हासानंतर शंकराचार्यांनी आपल्या तत्त्वज्ञानाचा येथे विशेष प्रचार केला. नंतर काशी हे वेदोक्त धर्माचे आणि संस्कृत विद्येचे माहेरघर बनले. काशीला धर्मवेडा मुस्लिम सत्तेचा त्रासही फार सोसावा लागला. गजनीचा महम्मद घोरी यांनी काशीमध्ये खूप लुटालूट केली. देवळे पाडून मशिदी बांधल्या. इंग्रजांचे राज्य आल्यानंतर सर्वकडे शांतता झाली आणि काशीचे वैभव पुन्हा वाढले. आजही पुरातन नगरी नव्या जुन्याचा संगम साधून आनंदाने नांदते आहे. काशीचा महिमा विश्वनाथामुळे आणि गंगा नदीमुळे आहे. फेडित जनांचे पापताप, पोखित तिरींचे पादप, जाय जैसे आप जान्हवीचे, असे ज्ञानदेवांनी म्हटले आहे. ही गंगा भारताच्या हजारो वर्षाच्या परंपरेची साक्षी आहे. औषधम जान्हवी तोयम ही भाविकांची धारणा शास्त्रीय परीक्षणाने खरी ठरली आहे. गंगाजल केवळ रोचक आणि पाचक आहे असे नव्हे, तर रोगहारकही आहे. विश्वनाथाचे हल्लीचे मंदिर इसवी सन 1777मध्ये देवी अहिल्याबाईंनी बांधलेले आहे. काशीचा महिमा फार मोठा आहे. काशीस जावे नित्य वदावे अशी जुनी शिकवण आपल्याला हेच सांगते. आनंदाचे स्थान असलेल्या, पापसमूहाचा नाश करणाऱ्या, अनाथांचा नाथ असलेल्या विश्वनाथाला नेहमी शरण जावे आणि सौख्य मिळवावे.